नमस्कार, मी संध्या जोशी. गुरू परमात्मा परेशु. आदरणीय बर्वे सर आणि त्यांच्या मातोश्री संगीताताई यांना आत्मवंदन. गुरु पौर्णिमेचं औचित्य साधून बर्वे सरांनी आम्हाला ही एक सुवर्ण संधी दिल्याबद्दल मी पुन्हा एकदा त्यांचे आभार मानते. गुरु कसा असावा? संगीताताई यांनी हा भजनरूपी वृक्ष लावला. आमच्या सरांनी तो खत पाणी घालून वाढवला आणि आता त्यांचा मुलगासुद्धा त्याला बहर आणत आहे. त्यामुळे आम्ही सर्व भगिनी अगदी मनापासून खुश आहोत आणि त्यांचे आभारही मानत आहोत. आता ह्या वृक्षावर आम्ही सर्व मैत्रिणी येऊन त्याचा आधार घेऊन आपापल्या परीने भजनाचा आस्वाद घेत आहोत आणि भजनाचा आनंद लुटत आहोत. गुरुविण नाही दुजा आधार, गुरुविण नाही दुजा आधार, चढता पडता कोठे अडता, चढता पडता कोठे अडता, तोच नेतसे पार नाही दुजा आधार, गुरुविण नाही दुजा आधार, गुरुविण नाही दुजा आधार. परमार्थामध्ये गुरु पाहिजेच, गुरुशिवाय गती नाही असं म्हणतात. आता हा जो गुरु जो आहे हा कसा आहे माहिती आहे? अत्तराचा व्यापारी तुम्हाला माहिती आहे ना? अत्तराचा व्यापारी, त्याच्या दुकानात जातो आपण, हे अत्तर ते अत्तर, बरेच प्रकारचे अत्तर आपण वास घेतोच, बघतो. समजा कधी नाही पसंत आलं तर तसंच बाहेर पडतो. पण त्या दुकानातनं बाहेर पडून आल्यावर एक वेगळाच सुवास तुमच्या अंगाला लागतो, हे शंभर टक्के. तर आमचे नाना गुरु हे पण तसेच आहेत, अत्तराच्या व्यापारासारखे. म्हणजे म्हणजे त्यांच्याजवळ बसलं, ते काही बोलले नाहीत किंवा काही सल्ला दिला नाही किंवा आपणही काही प्रश्न विचारले नाहीत, त्यांनी आपल्याला उपदेशही केला नाही, तरीसुद्धा त्यांच्याजवळ बसल्यावर त्यांच्या देहातून आणि मनातून ज्या पवित्र लहरी उठतात आणि आसपासचं वातावरण पवित्र करत असतात. अशा वातावरणामध्ये राहिल्याने आपलं मनही पवित्र होतं, आपले विचार बदलतात. एवढंच नव्हे तर आपली बुद्धी, आपलं प्राक्तन हेही गुरु बदलू शकतात. म्हणून संत तुकाराम म्हणतात, न लगे मुक्ती धन संपदा, न लगे मुक्ती धन संपदा, संत संग देई सदा, संत संग देई सदा. म्हणून चांगल्या लोकांची संगत असेल तर मनुष्य वाईट मार्गाने जाऊ शकत नाही. अशा या संत हेच गुरु, गुरु हेच संत, अशा या संतरूपी गुरुला माझे शतशः प्रणाम. आणि सरांना, सरांनी हे जे काही आम्हाला औचित्य दिलेलं आहे त्याबद्दल मी पुन्हा एकदा बर्वे सरांचे आभार मानते. जय गजानन, जय गजानन, जय नाना, जय नाना.